आम्ही श्रमिक. या देशाचे आम्ही नागरिक, श्रमजीवीचे आम्ही श्रमिक. या देशाचे आम्ही नागरिक, श्रमजीवीचे आम्ही श्रमिक. या देशाचे आम्ही नागरिक, श्रमजीवीचे आम्ही श्रमिक. नाही मागत आम्ही भीक, आम्ही मागत आमचा हक्क. नाही मागत आम्ही भीक, आम्ही मागत आमचा हक्क. ही लोकशाही नाही हुकुमशाही, ही लोकशाही नाही हुकुमशाही. कुणाला का हात जोडू, आता कुणाला का हात जोडू? लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू. साऱ्यांना बोलवा तोऱ्यांना कलवा, साऱ्यांना बोलवा तोऱ्यांना कलवा. दणक्याचा मोर्चा काढू, आपण दणक्याचा मोर्चा काढू. लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू. किती चालतो अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार. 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 आला धाक, हाती जरी तुमच्या बंदूक. आहे कारभार आमचा चोख, साथी आहे विनोद विवेक. आहे कारभार आमचा चोख, साथी आहे विनोद विवेक. आहे कारभार आमचा चोख, साथी आहे विद्युत विवेक. आहे कारभार आमचा चोख, साथी आहे विद्युत विवेक. वाकणार नाही, झुकणार नाही, वाकणार नाही, झुकणार नाही. आम्ही जरी आता मोडू, आम्ही आता जरी मोडू. लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू. साऱ्यांना बोलवा तोऱ्यांना कलवा, साऱ्यांना बोलवा तोऱ्यांना कलवा. दणक्याचा
भावान भावान र श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान र श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान र श्रमजीवीच्या नावान.
गरीब म्हणतात संघटना हवी, गरीब म्हणतात संघटना हवी, म्हणून झाली गावोगावी. म्हणून
झाली गावोगावी, म्हणून झाली गावोगावी.
श्रीमंतांना घेतात कायद्याच्या तावा तावान तावान र श्रमजीवीच्या नावान एकी केली.
गरीब बंधू भावान.
भाऊ, आज आंदोलन होते, सर्वात मोठं आंदोलन तुम्ही करतायत पंचायत समितीसमोर, काय मागण्या आहेत आणि साधारण हे आंदोलन किती दिवस चालू शकते?
अ, चार जिल्ह्यांमध्ये आज अ, सर्वच ठिकाणी पंचायत समितीवर आंदोलनं सुरू आहेत आणि ही आंदोलनं दो वीस तारखेला सुरू झालेली आहेत. दोन दिवसापूर्वी सर्व जिल्हा परिषद कार्यालयांवर ही आंदोलनं झाली. मूळ मुद्दा असा आहे की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीनंतर आणि संविधानालाही आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु अजूनपर्यंत जे मूलभूत अधिकार लोकांना मिळायला पाहिजे ते अजूनपर्यंत मिळालेले नाही. संविधानाने आम्हाला अधिकार दिला, परंतु त्या अधिकाराची अंमलबजावणी करण्याकरता जे काही सेवक नेमले ते आमचे मालक झालेत आणि त्यामुळं हे मालक आमच्या अजूनपर्यंत कुठलंही काम करायला तयार नाही. जे काही मूलभूत अधिकार आहेत आणि जे काही जगण्याचे अधिकार आहेत, मग तो अन्नाचा अधिकार असेल, पाण्याचा अधिकार असेल, गावठाणाचा अधिकार असेल, वनपट्ट्याचा अधिकार असेल, हे सर्व अधिकार हे आतापर्यंत मिळाले नाही. ही स्वातंत्र्याची आणि संविधानाची संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, ते औचित्य साधून हा मूलभूत अधिकार मिळवून घेण्याच्या करता हा लढा सतत चालू राहणार आहे.
भाऊ, आज आंदोलन होते, सर्वात मोठं आंदोलन तुम्ही करतायत पंचायत समितीसमोर, काय मागण्या आहेत आणि साधारण हे आंदोलन किती दिवस चालू शकते?
अ, चार जिल्ह्यांमध्ये आज सर्वच ठिकाणी पंचायत समितीवर आंदोलनं सुरू आहेत आणि ही आंदोलनं दो वीस तारखेला सुरू झालेली आहेत. दोन दिवसापूर्वी सर्व जिल्हा परिषद कार्यालयांवर ही आंदोलनं झाली. मूळ मुद्दा असा आहे की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीनंतर आणि संविधानालाही आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु अजूनपर्यंत जे मूलभूत अधिकार लोकांना मिळायला पाहिजे ते अजूनपर्यंत मिळालेले नाही. संविधानाने आम्हाला अधिकार दिला, परंतु त्या अधिकाराची अंमलबजावणी करण्याकरता जे काही सेवक नेमले ते आमचे मालक झालेत आणि त्यामुळं हे मालक आमच्या अजूनपर्यंत कुठलंही काम करायला तयार नाही. जे काही मूलभूत अधिकार आहेत आणि जे काही जगण्याचे अधिकार आहेत, मग तो अन्नाचा अधिकार असेल, पाण्याचा अधिकार असेल, गावठाणाचा अधिकार असेल, वनपट्ट्याचा अधिकार असेल, हे सर्व अधिकार हे आतापर्यंत मिळाले नाही. ही स्वातंत्र्याची आणि संविधानाची संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, ते औचित्य साधून हा मूलभूत अधिकार मिळवून घेण्याच्या करता हा लढा सतत चालू राहणार आहे. खरं म्हणजे निवडणुका आल्या आता तोंडावर, आणि आता आम्हाला असं वाटायला लागलं की निवडणुकीचा फंड गोळा करण्याच्या करता शासनाने करोडो रुपये हे लोकांना जलजीवन, घराघरात नळाने पाणी येईल असं आश्वासन देऊन आणि करोडो रुपये हे शासनाने मंजूर केले. दुर्दैवाने ही योजना टक्केवारीत अडकली. आज तालुक्यामध्ये एकही योजना पूर्ण झालेली नाही. ज्या योजना पूर्ण झालेल्या दाखवलेल्या आहेत त्या फक्त कागदावर आहेत आणि करोडो रुपये खाऊन यांच्यामधल्या काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. निवडुंगे साहेब असतील, पवार साहेब असतील आणि जे आता नवीन आले ते सर्व अधिकारी वर हात करतात. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार हे हा शासकीय अधिकारी आणि आपल्या भागातील जे काही नेते आहेत किंवा पदाधिकारी आहेत यांनी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या योजनेमध्ये केलेला आहे आणि याचा परिणाम त्यांना या निवडणुकीत भोगावा लागेल एवढं शंभर टक्के.